गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हॅलो हॅलो, आतमध्ये द्या दादा साऊंड, आतमध्ये द्या मला. बाहेर ओके, बाहेर बढिया लागलाय साऊंड, आतमध्ये पाहिजे मला, आतमध्ये. Hello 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 hello, sound हे बोलले पाहिजे, हे साऊंड बोलले. Hello hello. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हॅलो, दिसते मी भारी राया फोटो माझा काढ. हॅलो, हा थोडासा मिळाला पाहिजे मला, प्रॉपर मिळाला पाहिजे. हॅलो, हा असा बोला जय लहूजी. मागच्यांनी सुद्धा जय लहूजी केला पाहिजे बरं का. बोला जय लहूजी. जय लहूजी आमचा बेधडक असतो आणि भंडारा आमचा पिवळा भडक असतो. जय लहूजी, जय लहूजी आमचा बेधडक असतो आणि भंडारा तर आमचा पिवळा भडक असतो. एखाद्या बाईचा जर तोंडाचा पट्टा सुटला तर लांब सडक असतो. हा बाबा हो, सगळ्याच्या नादी लागा, आंबुजनीच्या नादी लागू नका. जय लहूजी आमचा बेधडक असतो, भंडारा आमचा पिवळा भडक असतो. एखाद्या आंबुजनीच्या तोंडाचा पट्टा सुटला तर लांब सडक असतो. अरे पुरुषांचंच काय, पण आमच्या बायांचा सुद्धा आवाज लय कडक असतो. बोला जय लहूजी. अग गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी रारी नया फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाली लाल दिसते मी भारी राया फोटो माझा.
लाल लाल गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी राया फोटो माझा.
आज गुलाबी साडी नाही, पण आज कुठली साडी पाहिजे? हा हा, ये बात आहे. मला आतमध्ये आलो की मला मला लाऊड देत जावा जरा साऊंड. माझी तब्येत बरी नाही, मला डॉक्टरांनी गायला सांगितलं नाही, पण कार्यक्रम घेऊन बसलोय मी आणि मला गावं लागतंय. हा असा पाहिजे मला, हे पाहिजे. हॅलो, असा द्या प्लीज, ह्याच्यात काय करू नका. बघा आज गुलाबी नाही साडी, आज कुठली साडी? हा कशी सांगतो कशी.
ही जात जी आहे आपली जात, मांगाची जात म्हणजे बेरडाची अवलाद आहे. हे लहुजीचं रक्त आहे, खतरनाक काम आहे. सगळ्याच्या नादी लागा बाबा हो, मांगाच्या नादी लागू नका. ह्याचं कारण सांगतो, ह्याचं कारण असं आहे की मर्दाची जात लहूचा हात, शूरवीराशी जुडलं नात. बाईने आता काय केलं पाहिजे आपल्या? आता अत्याचार सहन करायचं थांबलं आमचं. कारण का की ही लहुजीची अवलाद आहे. आमची बाई काय खतरनाक आहे आता. आमची बाईच्या अंगामध्ये मर्दाची जात आहे. कशी की मर्दाची जात लहूचा हात, शूरवीराशी जुडलं नात. गुलाबी साडी ना आता काय, कमरेला पदर खाऊन कर ग तू धमाल, कमरेला पदर खाऊन कर ग तू धमाल. कारण गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. काय गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. आज गुलाबी साडी घालायची आणि नटायची दिवस नाहीत. आज काय केलं पाहिजे? अग गुलाबी साडी आणि पिवळी, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. आणि काय कर, अग गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अग नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी, नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल.
हे गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. आता आपला समाज म्हणजे आता खाली राहिला नाही, आपला समाज सुद्धा वरती आहे आज. वरती म्हणजे माडीवर नाही, चांगल्या हुद्द्यावर आहे. मग तो जर तलवार असेल तर तुझं काम काय? अग गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अग नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी, नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल.
श्रीकांत बनसोडे, अजय बनसोडे या बनसोडे परिवाराकडून या ठिकाणी बक्षीस आलं, सन्मानित केलं, मनापासून आभार, धन्यवाद. बक्षीस का आलं की गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल. हे गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, तलवार तर बन ग त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल.
साडी घाल. संतोषजी लोखंडे यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं, सन्मानित करण्यात आलं, मनापासून आभार, धन्यवाद. संतोष बनसोडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस आलं, मनापासून आभार, धन्यवाद. पूर्वीच्या आमच्या महिलांना, अय मावले हो, पूर्वीच्या बायका ज्या होत्या आपल्या, दोन ठिकळाच्या साड्या होत्या, दोन ठिकळाची साडी. आता एक एक आंबुजनीची मॅचिंग जर बघताल, अरे बापरे, खतरनाक काम आहे. आता पहिलं काय होतं, दोन ठिकळाची साडी होती माझ्या माऊलीला, पण माझी माऊली एवढी स्वाभिमानी होती. कशी? दोन ठिकळाची होती, दोन ठिकळाची तिला नेसायाला साडी. साडी जरी दोन ठिकळाची होती तरी माझी माऊली कशी होती? दोन ठिकळाची तिला नेसायाला साडी, पण स्वाभिमानी होती. हातात कोयता होता मडच बाहेर काढी. हा
हातात कोयता होता मळत बाहेर काढी, हातात कोयता होता मळत बाहेर काढी.
दोन ठिकळाची साडी, पण हातामध्ये कोयता होता, मडच बाहेर काढायची अशी होती. कारण अगं जरी ती शाळा शिकली नाही, पण इज्जत कधी इकली नाही. हीच तर खरी आमच्या माऊलीची कमाल. कशी? हीच तर खरी आमच्या जातीची कमाल. कशी? अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, आणि नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी
साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल.
ढोलकी ढोलकी बघा, पूर्वीची आमची बाई शिकायला बंदी होती, शिकायला चान्स नव्हता. आता आमच्या पुरी इंग्लिश शाळेत चालल्या. आंबुजीनं शिकली, आता सुशिक्षित झाली.
आंबुजीने शिकली आता सुशिक्षित झाली. आंबुजीने शिकली आता सुशिक्षित झाली.
काय बाळासाहेब साळवे यांच्याकडून बक्षीस झालं, मनापासून आभार, धन्यवाद. फोर्स कमी झालाय, साऊंड आतमध्ये कमी झालाय. ते वाजवणारे कमी पडले ना की मी कमी पडतो. साऊंड कमी नाही पडला पाहिजे, आतमध्ये साऊंड आला पाहिजे. तो पोरग रडायला लागलं ती, त्याच्याकडे नीट बघा, त्याच्याकडे साऊंड फिरवा होते. हो दादा, कॅमेरा फिरवा त्याच्याकडे, त्याचा चेहरा बघा, हसायला लागला.
लक्ष्मी वाघमारे यांच्याकडून पण बक्षीस आलं, धन्यवाद.
त्याला जरा नीट ठेवा, त्याला एकट्याला नीट ठेवा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा त्याला ढोलकीवाल्यासाठी. वाजव रे जरा, वाजव. नाही नाही, ढोलकी वाजव, ढोलकी वाजव, ढोलकी. थांबा थांबा, वाजव वाजव, वेगळे वाजव. आहा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, आता वाजवा त्यासाठी. हा, आंबुजीने शिकले, आता सुशिक्षित झाली. बघा कसं एकीच्या हसू येत गाली.
बघा कसं एकेकीच्या हसू येत गाली. बघा कसं एकेकीच्या हसू येत गाली.
आता आंबुजीन कशी आहे, पूर्वीची कशी होती आणि आताची कशी आहे. हातात कुटी दिसाया नटी, हातात कुटी दिसाया नटी, हा
हातात कुटी दिसाय नटी, हातात कुटी दिसाय नटी, दिसाय नटी.
हातात कुटी, कुटी म्हणजे स्कूटी, हातात स्कूटी दिसाया नटी, हातात स्कूटी दिसा,
हातात कुटी दिसाय नटी, हातात कुटी दिसाय नटी, हातात कुटी दिसाय नटी.
हातात स्कूटी दिसाया नटी, भल्या भल्याला द्यायना सुटी.
भल्या भल्याला द्यायना सुटी, भल्या भल्याला द्यायना सुटी, भल्या भल्याला द्यायना सुटी.
झाशीच्या राणी वाणी, झाशीच्या राणी वाणी दिसती जणू झाल. कशी? अग गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अग नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बंद त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बंद त्याची ढाल.
बघा, हे शिक्षणाचं वादळ सावित्रीबाईंनी ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस मुक्ता साळवे नावाची एक मातंग समाजाची मुलगी सुरुवात झाली आणि ती शिकली म्हणून तुम्ही सगळे शिकलात, लक्षात ठेवा. म्हणून सांगायचंय की मुक्ता साळवेनी दाविली ही वाट,
मुक्ता साळवेनी दाविली ही वाट, मुक्ता साळवेनी दाविली ही वाट,
मुक्ता साळवेनी दाविली ही वाट, म्हणून आज आमच्या माऊल्यांचा थाट,
म्हणून आज आमच्या माऊल्यांचा थाट, म्हणून आज आमच्या माऊल्यांचा थाट.
गेला त्यो बाट गेला त्यो नाट, आज आमचा लखलखाट, म्हणून चंदनाचा वेगळाच ताल. कसा कसा ताल? 1 2 1 2 3. म्हणून चंदनाचा वेगळाच ताल. सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे, बायकांनी सगळ्यांनी, पुरुषांनी सगळ्यांनी. कसा ताल? आणि तालामध्ये टाळी वाजवायची. बायकांना त्यांच्या नवऱ्याची शपथ. हात वरती करा सर्वांनी, जोरदार टाळ्या वाजवायच्यात, तालात वाजवायच्यात. म्हणून चंदनाचा वेगळाच ताल, हे गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. सगळ्या बायकांचे हात वरती पाहिजेत. आज कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. आम्ही एवढ्या लांबून कशाला आलोय? फक्त तुमच्यासाठी आलोय. सगळ्या पुरुषांचा वरती हात, सगळ्यांचा वर, सगळ्यांचा वर. क्या बात आहे. सगळ्या बायकांचा. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं नवरा तुझा तलवार तर बन ग त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तर बन त्याची ढाल.